ला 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 हो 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 आ हो हो. अरे दिली आरोडी सायंकाळी, दिली आरोडी सायंकाळी, आणि माझं काडीच हे फाटलं, माझं काडीच हे फाटलं, आणि माझ्या हरणीला
वय वय
कारभारणीला, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानी झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानी झपाटलं.
हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं,
माझ्या हरणीला कारभारणीला भूतानी झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानी झपाटलं. ला ला ला.
हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं.
हा शाहीर साहेब, तुम्ही मी बुडा म्हणते आहे आणि तुम्ही त्याच्यावर काय म्हणताय बाय बा, तुमची इच्छा नाही का?
हो ना.
काय आहे तुमच्याकडे साधनीकरण? माझा अनुभवाचं गीत आहे, ऐकावं आणि त्याचं तुम्हाला सोडवा सोडव करायची आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे हो, एक म्हातारा गेला बाजारा,
काय गेला गेला गेला
आणि त्यानं दागिनं चोरलं, त्यानं दागिनं चोरलं. कोणा?
बुड्यानं.
बुड्यानं.
मग काय झालं?
आणि मग काय झालं?
काय झालं?
त्या दुकानदारानं आपल्या पोराला बोलवलं.
पोराले?
हो, दागिना चोरल्यावर.
हा.
अरे एक म्हातारा गेला बाजारा, त्यानं दागिनं चोरलं, आणि दुकानदारानं त्याच्या पोरानं, दुकानदारानं त्याच्या पोरानं
वय वय काय केलं?
याला धोत्रात मुतवलं, दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. ला ला ला.
त्याच्या पोरानं त्याला धोत्रात मुतावलं, दुकानदारानं त्याच्या पोरानं त्याला धोत्रात मुतावलं.
अहो एक म्हातारा गेला बाजारा, एक म्हातारा गेला बाजारा, त्यानं दागिनं चोरलं, त्यानं दागिनं चोरलं.
दागिने चोरशील खेळ मिया.
चोर घोड्या बदाम तोड्या.
आणि त्याले असा राग आला बाई, त्या दुकानदारांना आपले 10 रुपये जरी कोणी चोरून नेले तर आपल्याला राग नाहीत का?
हो. मा त्या दिवशी मला 10 रुपये गेले ना, मला रातभर झोपत नाही आली. हो.
हा, तर त्याचं दागिनं गेलं त्या दुकानदाराचं.
असं.
असं मारलं बाई, त्या दुकानदारानं बोलवलं ना, असं मारलं असं मारलं, तो बुडा फल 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 फल
हो हो. ओके मा धोत्रातच मुतला.
पक्का मुतला पक्का.
असं.
हो.
हा.
आणि दुकानदारानं त्याच्या पोरानं याले धोत्रात मुतावलं.
बाई बाई.
दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतावलं.
दुकानदारानं त्याच्या पोरानं त्याला धोत्रात मुतावलं. दुकानदारानं त्याच्या पोरानं त्याला धोत्रात मुतावलं.
दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं. पण कोणाले?
कोणाले? बुड्याले.
हा, नाही तर निशान शाहीर म्हणून मले मुतवलीस का बाई तू ना?
तो बुडा आहे का जवान आहे?
हा, तो जवान करकरीत आहे भाऊ लहान.
यंग आहे, यंग.
तर मी तुम्हाला म्हणत नाही शाहीर साहेब, आणि तुम्हाला मुतवाची माझी अवकात नाही आहे, एवढी वाह्यात शायरी मी करणार नाही. तर तो बुढा, माझ्या अनुभवाचं गीत आहे बा, मी पहिलेच काय बोलले, माझ्या अनुभवाचं गीत आहे.
हा.
तो बुढा गेला बाजारामध्ये, त्यानं दुकानदाराचं दुकान दागिने चोरलं, तर त्या दुकानदाराला राग आला आणि त्यानं आपल्या पोट्ट्याला बोलवलं आणि दोघाही मायबाप मायले का म्हणजे दोघाही बापले याला मस्त धुणकला.
राग आला. हो. ओके मा.
हा, आणि मस्त मारला तर बुढा मुतूनच गेला, बुढा मुतूनच गेला.
अरे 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 अरे.
तर शाहीर साहेब, तो म्हातारा कोण, तो मुलगा कोण, तो दागिना कोणता आणि तो दुकानदार कोणता, हे तुम्हाला तुमच्या मध्ये सांगायचं आहे.
हा. कोण? कोण?
आणि म्हणून काय म्हणायचं पाय, तो मुतला बाई, त्याच्या मुतानं चमत्कार कोणता झाला?
हो. माय मुतानं कोणी चमत्कार होते का? गटर मध्ये जाते मूत.
झाला, सांगतो ना, ऐक ना.
कसा? सांग बर.
हा, श्री श्री नानाजी जीवतोडे, श्री नानाजी जीवतोडे प्रॉपर्टी डीलर खापरी यांच्याकडून 200 रुपये सप्रेम आलेला आहे. मी आणि माझी पार्टी त्यांचे खूप खूप आभारी आहे, धन्यवाद. नाव घ्या, थांबा, फक्त गाणं होऊ द्या. हो आहा, हो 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 आ हो, नदी नाले भरून गेले घरात, नदी नाले भरून गेले, घरा घरात पाणी शिरले.
पाणी.
कोणी जिवंत कोणी मेले, हत्ती उंट वाहून गेले.
कोणी जिवंत कोणी मेले,
बाप रे,
एवढा मुतला एवढा मुतला, त्याच्या मुताचा पूर आला आणि त्या पुरामध्ये हा
हो, नदी नाले भरून गेले, घरा घरात पाणी शिरले, कोणी जिवंत कोणी मेले, हत्ती उंट वाहून गेले.
शिरले. अरे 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 अरे, तेवढा मोठा माझा पोरगा तर गिलास भर मुतते.
बापा
अण्णा बाई, माझी 12वीची मुलगी आहे, तो कपभर मुतते.
तुला कसं माहित हो?
बाई डॉक्टरने सांगितलं माझ्या मुलीला काय पिलिया झालं होतं.
पण म्हातारा काय होता?
काय होता
काय होतं?
म्हातारा चमत्कारिक होता. हो, आणि कसा नदी नाले भरून गेले, घरा घरात पाणी शिरले.
असं? हा शिरले.
का म्हणतात ना, नाताच्या घरची उलटी खोला पाण्याला लागली मोठी तहान, वरणीचं पाणी आडायला गेलं ना बापाचं लग्न पोरानं केलं.
हा तहान पोरानं केलं.
ये सब अंदर की बात है, तो ये भी अंदर की बात है.
सही बात है.
तर शाहीर साहेब, नदी नाले भरून गेले ते कोणते नदी नाले भरले?
असं कोणते?
हा, हत्ती उंटा जिवंत किती ना मेले किती, जिवंत किती ना मेले किती, आणि घरदार वाहून गेले ते कोणते घरदार वाहून गेले?
बापा असं
हा, आणि म्हणून म्हणायचं आहे, नदी नाले भरून गेले, घरा घरात पाणी शिरले,
नाले भरून गेले, घराघरात पाणी शिरले,
कोणी जिवंत कोणी मेले, हत्ती उंट वाहून गेले.
कोणी जिवंत कोणी मेले, उंट वाहून गेले.
पण वाचला काय?
काय वाचलं?
काय
एवढ्या पुरामध्ये अजून वाचलं?
एक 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 जण वाचला.
मा एवढे मोठे मोठे मेले अजून का वाचणार आहे?
सांगतो ना बाई, धीर धर ना थोडी.
हा
अरे पिलू मुंगीचा
हो
होता छोटासा, अरे पिलू मुंगीचा होता छोटासा, आणि ते कसं बस वाचला. मुंगीचं पिलू वाचलं फक्त शिला मंजुळा.
मा मुंगीचं पिलू नाही मेलं,
तिकडं पाहून तू तब्येती खराब नको करू.
काहीच नाही केलं.
हो, मी आताच मगाशी सांगितलं की जवान जवान पोट्टे पोरी का पाहते लाईन मारत बसते. हो, अग्ग बाय अग्ग बाय जानवीना मला रंगच नाही.
मला एक गोष्ट सांग, पोरी कर नाही तर बुडग्या बाया कर पाहिजे लाईन मारते.
हा हा, काय म्हणली?
काही नाही.
हो, असे धंदे करा आणि मायबापाच्या नाकाचा शेंडा कापून टाका. याच्यासाठी पैदा केला तुम्हाला मायबापांना. आणि म्हणून म्हणायचं आहे, हा काय पिलू मुंगीचा होता छोटासा, ते कसा बसा वाचला.
हा हा हा
तर शाहीर साहेब, ते मुंगीचं पिलू कोणतं?
हा
कीर्ती म्हणायची नाही, कारण कीर्ती हे मोठी असते, लहान नसते.
नाही.
तर मुंगीचं पिलू कोणतं? अरे पिलू मुंगीचं होता छोटासा, आणि ते कसं बस वाचलं. आणि दुकानदारानं त्याच्या पोरानं, दुकानदारानं त्याच्या पोरानं त्याला धोत्रात मुतवलं, दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
हो, एक म्हातारा हा गेला बाजारा, एक म्हातारा हा गेला बाजारा, त्यानं दागिनं चोरलं, त्यानं दागिनं चोरलं. आणि दुकानदारानं आणि त्याच्या पोरानं, दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं, दुकानदारानं त्याच्या पोरानं याला धोत्रात मुतवलं.
वय वय दुकानदारानं त्याच्या पोरानं त्याला धोत्रात मुतावलं, दुकानदारानं त्याच्या पोरानं त्याला धोत्रात मुतावलं.
हे कंडिशन झाली, समजलं का?
हा
हा.
पण शाहीर साहेबांनी मला काय म्हणला
काय म्हणला?
काय?
का कोणती वस्तू नवऱ्या म्हणजे नवरा बायकोची कोणती वस्तू पाहत नाही.
असं
तर त्याच्यावर माझ्याकडे एक छोटंसं गाणं आहे.
हो.
कोणतं
तर शाहीर साहेब तुमच्या जमन तर तुम्ही पाहिजा, देऊन पाहिजा, पण माझ्या आई बहिणी बसल्या सादर करते पहा गाणं छोटंसं.
मा बाहेर कमजोर नको सांगू.